शिर्डीतील व्हीआयपी दर्शनाची पद्धत बंद करण्यात यावी यासाठी छत्रपती युवा संघटनेने आंदोलन केलं. सबका मालिक एक है असं सांगत समानतेची शिकवण देणाऱ्या साईंच्या शिर्डीमध्ये भाविकांमध्ये भेदभाव कसा केला जातो असा प्रश्न उपस्थित केला गेला. साईबाबांच्या दर्शनासाठी गरिबांना रांगा लावाव्या लागतात, तर पै-, श्रीमंतांना पैशांच्या जोरावरती थेट दर्शन दिलं जातं. श्रीमंतांना सवलत देणारी ही व्हीआयपी दर्शन पद्धत बंद करावी अशी मागणी छत्रपती युवा संघटनेनं केलेली आहे.
आरतीसाठी सहाशे रुपये द्या आणि आरतीला या, आणि बाकीचे जे लोक पायी येतात ते भक्त नाहीत का? बाबांनी गरीब श्रीमंत कधी भेदभाव मानला नाही, पण संस्थांनी मात्र गरीब श्रीमंत भेदभाव चालू ठेवलेला आहे. वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे, माहितीच्या अधिकार मी माहिती मागितले, पण संस्था योग्य प्रमाणे मार्गदर्शन करत नाहीये, योग्य प्रकारे सांगत नाहीये आणि संस्थेबद्दल सर्वसामान्य नागरिकांमध्ये विशेषतः गरिबांमध्ये फार मोठी चीड आहे. जर नाही संस्थांनी ऐकलं, मुख्यमंत्र्यांनी ऐकलं तर आम्ही या संस्थांसमोर अमरण उपोषण करणार आहोत. अमरण उपोषणाशिवाय पर्याय नाही. गरीब भक्त आमच्या पाठीशी उभे राहतील आणि बाबांसाठी आम्ही उपाशी राहायला तयार आहोत.